निवडणुकीच्या प्रचारात सोशल मीडिया, तंत्रज्ञान, व्हाट्सअपचा मेसेज आणि थेट एआयचा फोन अशा कितीही गोष्टी आल्या तरी वातावरण बनतंय, फिरतंय, घडतंय, बिघडतंय ते घोषणांवर. यंदा पुण्याच्या निवडणुकीतही माहोल केला तो घोषणांनी. काय म्हणताय पुणेकर, निवडून येणार धंगेकर, ही घोषणा काँग्रेसनं जोर लावून दिली आणि गाजवली. पण भाजपनं पुण्याचा किल्ला आपल्याकडेच राखला, प्रचारात संयम ठेवला, फिल्डिंगवर भरवसा ठेवला आणि सीट निघाली. निकाल लागल्याच्या दिवशी सगळ्या पुण्यात फ्लेक्स लागले. काय म्हणताय पुणेकर, निवडून आलाय मुरलीधर. पहिल्यांदाच लोकसभा निवडणूक जिंकलेले मुरलीधर मोहोळ आता केंद्रात मंत्री बनत आहेत. त्यांचा शपथविधी होण्याच्या आधीच पुण्यात बॅनर लागलेले. काय म्हणताय पुणेकर, मंत्री झालेत मुरलीधर. काँग्रेसनं डाव घोषणांच्या भोवती फिरवत ठेवला, पण भाजपनं तो मारला आणि नुसताच मारला नाही तर जिंकून आलेल्या खासदाराला मंत्रीही केलं. पण पहिल्यांदाच खासदार म्हणून निवडून आलेल्या मुरलीधर मोहोळ यांना थेट केंद्रीय मंत्रिपदाची लॉटरी कशी काय लागली? मोहोळ यांना मंत्रिपदाची संधी देऊन भाजपला नेमके काय डाव साधायचे आहेत, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे भाजपनं पक्ष संघटन आणि संघाची पार्श्वभूमी असलेल्या नेत्याला संधी दिली. मुरलीधर मोहोळ यांचं नाव व्यापक दृष्टिकोनातून चर्चेत आलं ते पुण्याचे महापौर झाल्यावर, पण त्या आधीपासून त्यांनी भाजपच्या पक्ष संघटनेत काम केलं. अगदी वॉर्ड अध्यक्ष, युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष, शहर संघटना, राज्य संघटना, स्थायी समिती आणि मग महापौर अशा एक एक जबाबदाऱ्या मुरलीधर मोहोळ यांना मिळत गेल्या. साहजिकच त्यांचा पक्ष संघटनेतला होल्ड वाढला, कार्यकर्त्यांचं तगडं नेटवर्क उभं राहिलं आणि संघटनेची पार्श्वभूमी असलेल्या संघटनेत झोकून देणाऱ्या नेत्याला मंत्रिपद देऊन भाजपनं कार्यकर्त्यांना परफेक्ट मेसेज देण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या बाजूला मुरलीधर मोहोळ यांची पार्श्वभूमी संघाची आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ते स्वयंसेवक. महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर नागपूरनंतर संघाचा भक्कम बेस आहे तो पुण्यात. इथल्या मोतीबाग कार्यालयातही संघाच्या शीर्ष नेतृत्वाची भेट, मुक्काम सातत्यानं होत असतो. अशावेळी संघाच्या पुण्यातल्या स्वयंसेवकाला बळ देणं हे सुद्धा भाजपनं जमवलं अशी चर्चा आहे. त्यामुळं पहिल्यांदाच खासदार झाल्यावर केंद्रीय मंत्रिमंडळात संधी मिळत असली तरी मोहोळ यांच्या रूपानं त्यांनी संघ आणि पक्ष संघटन हा बेस आणखी पक्का करण्यावर भर दिला आहे. भाजपनं मुरलीधर मोहोळ यांना केंद्रीय मंत्रिपदाची संधी देऊन दुसरा डाव साधलाय तो जातीय समीकरणांचा. मुरलीधर मोहोळ हे मराठा समाजातून येतात. पश्चिम महाराष्ट्रात पुणे पट्ट्यात मराठा समाजाच्या आंदोलनाची धग नसली तरी जातीय समीकरणांचे अंडरकरंट्स या निवडणुकीत जाणवले असं बोललं गेलं. त्यामुळं मराठा समाजाच्या पश्चिम महाराष्ट्रातून येणाऱ्या नेतृत्वाला भाजपनं बळ दिल्याची चर्चा आहे, ज्यातून नाराज असलेल्या मराठा समाजाला दिलासा देण्याचा उद्देश असल्याचं बोललं जात आहे. पण मोहोळ यांना मंत्री करून फक्त मराठा समाजाचीच समीकरणं साधले जातील असं नाही.
कारण मोहोळ यांचा ब्राह्मण समाजात चांगला कनेक्ट असल्याचं कायम सांगण्यात येतं. त्यातही ते ज्या कोथरूड मतदारसंघामधून येतात तिथला आणि खरं तर पुण्यातलाच ब्राह्मण समाज हा भाजपचा पारंपरिक मतदार आहे, जो कसब्याच्या पोटनिवडणुकीवेळी नाराज होता आणि याचा फटका भाजपला बसला होता. त्यानंतर भाजपनं डॅमेज कंट्रोल केलं. कसबा आणि कोथरूडमधून लोकसभेला लीड मिळवलं असलं तरी मागच्या लोकसभेच्या तुलनेत हा आकडा कमी झाला होता. त्यामुळं इथली बेरीज जातीय समीकरणांमुळे जमवणं आणि एकंदरीतच महाराष्ट्रातून मराठा समाजाचा मंत्री देणं ही गोष्ट भाजपनं मुरलीधर मोहोळ यांना संधी देऊन साधल्याचं बोललं जात आहे. तिसरा मुद्दा म्हणजे भाजपनं पुण्यावर केलेला फोकस. महाराष्ट्रात मंत्री असलेले चंद्रकांत पाटील हे पुण्यातून आमदार, राज्यसभा खासदार असलेल्या मेधा कुलकर्णी या पुण्याच्या आणि आता केंद्रात मंत्रिपद मिळालेले मुरलीधर मोहोळ सुद्धा पुण्याचे. विशेष म्हणजे तिघही कोथरूडचे. आता पुण्याबद्दल बोलायचं झालं तर पुणे हा जुना काँग्रेसचा गड, जिथं काँग्रेसला टक्कर देणं कुणाला जमलं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेसला आणि विशेषतः अजित पवारांना. भाजपचा पुण्यात फोर्स होता, पण भाजपला पुण्याची महानगरपालिका जिंकण्यात यश मिळालं ते 2017 साली. पण त्यानंतर भाजपनं पुण्यात एक हाती वर्चस्व मिळवलं. विधानसभा आणि महानगरपालिकेला वाढलेला हा बेस भाजपनं 2019च्या विधानसभेला आणखी भक्कम केला. पण त्यानंतर बदललेली राजकीय समीकरणं, 2023च्या पोटनिवडणुकीत धंगेकरांनी केलेली जादू आणि त्यानंतर लोकसभेला कमी झालेलं मुरलीधर मोहोळ यांचे लीड, हे मुद्दे भाजपला बॅकफुटवर नेणार का अशी ही चर्चा झाली होती. त्यामुळं पुण्यावरची पकड आणखी घट्ट करण्यासाठी भाजपला मोहोळ यांना मंत्रिपद देण्याचा फायदा होऊ शकतो. पण यात मुद्दा राहतो तो भाजपसाठी पुणे का महत्त्वाचं आहे? मुंबईला समांतर शहर म्हणून असलेली पुण्याची ओळख, मग ती अगदी राजधानी म्हणून नसली तरी पुण्याची औद्योगिक आणि शहर म्हणून होणारी वाढ मोठी आहे. पूर्ण भाग शहरी असल्यानं इथं राजकीयदृष्ट्या मोदी फॅक्टर, विकासाचा मुद्दा या गोष्टी सहानुभूती आणि जातीय समीकरणांपेक्षा जास्त वर्कआउट होतात. आर्थिकदृष्ट्या पुण्याचं महत्त्व हा सुद्धा चर्चेत येणारा मुद्दा आहे. 2016-17 मध्ये पुणे महानगरपालिकेचं बजेट 5,199 कोटी होतं. आत्ताच्या घडीला हा आकडा 11,601 कोटींचा आहे, म्हणजेच जवळपास दुपटीपेक्षाही जास्त वाढला आहे. पुण्यात सुरू असलेलं मेट्रो आणि इतर काम, IT park आणि स्थलांतर यामुळं कॉस्मोपॉलिटन झालेलं पुणे या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर पुण्याचा भाग हा महाराष्ट्राच्या मोठ्या भूभागावर प्रभाव टाकू शकतो. आणखी एक गोष्ट म्हणजे पुण्याच्या महानगरपालिकेत पुणे जिल्ह्यातले पुणे, बारामती आणि शिरूर असे 3 मतदारसंघ येतात. साहजिकच या पॉकेट्समध्ये प्रभाव टाकणं भाजपला जमू शकतं. अगदी यंदाच्या निवडणुकीपुरतं बोलायचं झालं तर बारामती लोकसभेत सुप्रिया सुळे 5ही विधानसभा मतदारसंघातून लीडला असल्या तरी भाजपचे नगरसेवक असलेल्या पुण्यातल्या खडकवासल्यातून सुप्रिया सुळेंना सलग तिसऱ्यांदा लीड मिळालेलं नाही. हीच गोष्ट भाजपला पुण्याला मध्यवर्ती ठेवून मतदारसंघ पुनर्रचनेवेळी आणि आगामी विधानसभा निवडणुकांवेळीही फायद्याची ठरते. चौथा मुद्दा म्हणजे केंद्रीय मंत्रिमंडळातलं टीम देवेंद्रचं स्थान. मुरलीधर मोहोळ हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय समजले जातात. एका बाजूला देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याबद्दल स्वतःच घोषणा केली. 9 खासदार निवडून आल्यानं फडणवीसांचं हायकमांडच्या दृष्टीमधलं स्थान डळमळीत होणार का असंही बोललं गेलं. पण या सगळ्या गोष्टींना छेद देणं भाजप हायकमांडनं आणि स्वतः फडणवीसांनी जमवलं अशी चर्चा आहे. कारण पहिल्याच टर्ममध्ये निवडून आलेल्या मोहोळ यांना केंद्रात चांगली जबाबदारी मिळणं ही गोष्ट अजूनही भाजपसाठी देवेंद्र फडणवीस यांचं असणारं महत्त्व अधोरेखित करणारी आहे अशी चर्चा आता होताना दिसतीये. त्यामुळे भाजपनं पहिली टर्म असलेल्या मुरलीधर मोहोळ यांना मोठी संधी देऊन जातीय समीकरण, पुण्यासारख्या भागावर होल्ड, पक्ष संघटनेला बळ आणि संघापासून नेत्यांपर्यंत भाजपच्या महत्त्वाच्या घटकांना दिलेला अप्पर हँड या सगळ्या गोष्टी जमवल्या आहेत. सोबतच नेतृत्वाच्या संधी कोथरूडमध्ये देऊन पुणे भाजपमधल्या इतर सदस्यांना भावी वाटचालीसाठी फ्री हँड दिला आहे अशी ही चर्चा आहे. मुरलीधर मोहोळ यांना आता या संधीचं सोनं करण्याचा चान्स आहेच, पण पक्ष संघटना, महापौरपद आणि आता केंद्रीय मंत्रीपद या सगळ्यामुळं पुण्याच्या मास लीडरची पोकळी भरून काढायची संधीही मोहोळ यांच्याकडे आहे. सबसे बडा खिलाडी सुरेशभाई कलमाडी अशी घोषणा काँग्रेस नेते सुरेश कलमाडींच्या एंट्रीला व्हायची. पुण्यात सबकुछ कलमाडी असं राजकारण करणं कलमाडींनी जमवलेलं, ते मोहोळ यांना जमलं तर भाजपचा हा डाव परफेक्ट बसेल एवढं नक्की. मोहोळ यांना मिळालेल्या या संधीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.